छत्रपती शिवरायांची आणि टिपू सुलतान यांची तुलनाच होऊ शकत नाही मात्र हर्षवर्धन भाजपला तुलना करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य जे आहे हे अलौकिक आहे अद्वितीय आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे मी जे वक्तव्य केलंच नाही ते वक्तव्य भारतीय जनता पक्ष ग्लोबेल स्थितीच्या माध्यमातून वारंवार माझ्या तोंडी घालण्याचा प्रयत्न करीत आहे तुम्हाला या वक्तव्यामध्ये काही धमक्याही आल्याचं तुम्ही मगाशी म्हटलंय नेमकी काय पार्श्वभूमी स्वरूपाच्या सार्वजनिक स्वरूपाच्या आल्या जीप साठवून दहा लाख रुपये बक्षीस ठेवण्यापर्यंत देखील आता ही मजल गेलेली आहे थोडक्यात देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचा तालिबान करायचा आहे कारण संविधानाच्या राज्यात स्वराज्याच्या एकंदरीत विचारामध्ये अशा धमक्यांना कुठेही थारा नसतो माझ्यावर भारतीय दंड संहितेनुसार जी कारवाई होऊ शकत असेल ती जरूर करा याबद्दलही काही माझं दुमत असण्याचं काही कारण नाही त्यामुळे धमक्या राहतात महाराष्ट्राचं तालिबान देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे आणि कुठे याच्या पलीकडेही बऱ्याचशा धमक्या येतात त्या काही आज सांगणं हे उचित होणार नाही धमकीच्या अनुषंगाने काही कुटुंब पातळीवर देखील धमक्या झाल्या असं तुम्ही मग बोलले ते नेमकं काय हो एकंदरीत परिवारातील सर्व सदस्यांना मुलांना मुलींना देखील अत्यंत खालच्या पातळीवर त्यांना मेसेज येत आहेत त्यांना टॅग करून त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दे, त्यांना देखील अश्लील त्यांच्याशी बोलल्या जात आहे बक्षीस जाहीर माझी जीप छाटल्याने जर अमेरिकन डील कॅन्सल होत असेल माझी जीप छाटल्याने जर कर्जमाफी होत असेल माझी जीप जर शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळत असेल तर जरूर माझी जीब छाटा मात्र माझी जीभ छाटण्याचं कारण हे शिवाजी महाराजांचं दाखवलं जात आहे ते खरं नाही शिवाजी महाराज हा आमचा स्वाभिमान आहे त्यांचं कार्य अद्वैत आहे याचा वारंवार मी उल्लेख अत्यंत जबाबदारी गौरवपूर्ण स्वरूपामध्ये करत आहेत मुळात मी देवेंद्र फडणवीसांच्या भाजपच्या आणि मुठभर जे पुंजीवादी आहेत या लोकांच्या विरोधात मी वारंवार बोलतो म्हणून गप्प बसवण्याचा प्रयत्न आहे म्हणून माझी जीप छाटा अशी जर असे असेल तर मी तुम्हाला जे करायचं ते करा, करा। मात्र मी हिंदवी स्वराज्याचा पायिका आहे आणि भारताच्या संविधान निर्मिती करता मी झटत राहणार आहे तोड मरडून जे दाखवले जात आहे ते भारतीय जनता पक्षाने हे धंदे बंद करावेत मला विचारला गेलेला प्रश्न यामध्ये मी शिवाजी महाराजांचं अद्वितीय त्यांचा पराक्रम त्यांचं शौर्य मी त्या ठिकाणी अधोरेखित करत असताना उलट त्यांच्यापासून टिपू सुलतान यांनी प्रेरणा घेतली हे सांगितलं आणि शासकीय कार्यालयामध्ये सोबत फोटो लागण्याच्या अनुषंगानं आपण फोटो लाव लावण्याच्या अनुषंगाने मी केलेलं ते विधान होतं हे विधान कुठेही कोणाशी काही कुठेही तुलना करणार असू शकत नाही हे आपा आपापल्या ठिकाणी आपापल्या कार्यकाळामधले सगळे जे महामानव आहेत यांच्या सर्व अनुयायांनी या आस्था पुरुषांच्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये गावागावांमध्ये गुण्या गोविंदान राहावं कुठेही जातीवर धर्मावर वाद होऊ नये या पार्श्वभूमीवर माझं केलेलं हे वक्तव्य होतं आणि या वक्तव्याला जातीय रंग देऊन महाराष्ट्रामध्ये दंगल पेटवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत शिवाजी महाराजांचं शौर्य अद्वितीय आहे हे मी वारंवार सांगतोय शिवाजी महाराजांचं शौर्य ते अप्रतिम स्वरूपाचं आहे शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे हे अद्वितीय आहे आणि या माझ्या मतावर मी ठाम आहे आणि कार्यालयांमध्ये जे फोटो सगळ्यांचे वेगवेगळ्या आस्थापुरशांचे लावत असताना ते कार्यालयामध्ये सर्वांचे फोटो लावण्यात कुठल्याही प्रकारची हरकत नाही कारण संविधानामध्ये ज्या माणसाचा फोटो आहे तो माणसाचा फोटो जर कुठे लागत असेल तर शिवाजी महाराजांचाही फोटो संविधानात आहे टिपू सुलतानांचाही आहे आणि तो सगळ्या कार्यालयांच्या भिंतीवर लागाव्यात का हा जो मला विचारलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगाने माझ्या उत्तरात उत्तर माझं बरोबर आहे भाजप हा एक इव्हेंट घडवलाय भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राचा तालिबान करण्याच्या अनुषंगानं दंगे घडून आणण्याच्या अनुषंगानं कालचं एकंदरीत त्यांनी हे कालचा सर्व त्यांचा प्रयत्न होता माझे पुतळे जाळण्याच्या ऐवजी त्यांनी जर गागा भट्टाचा पुतळा जाळला असता त्यांनी जर कोरटकरचा पुतळा जाळला असता त्यांनी जर राहुल कुलकर्णीचा पुतळा जाळला असता त्यांनी जर कोश्यारीचा पुतळा जाळला असता तर ते शिवप्रेमी त्यांना म्हटलं गेलं असतं मात्र जे या व्यक्ती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान बाळगतो आणि शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे त्याला अद्वितीय म्हणतो अशा एका व्यक्तींनी न बोललेले शब्द त्याच्यात टांगून त्याच्या वक्तव्याचा विपर्यास करून जे काल महाराष्ट्रामध्ये केलं त्यांना कायदा मान्य नाही त्यांना शिवाजी महाराजांचे विचार हे त्यांना पुसून काढायचे आहेत हाच त्याच्या मागचा अर्थ आहे भारताचं संविधान त्यांना मान्य नसल्याचं ते एक घोतक आहे एक प्रमाण आहे त्यांना मला म्हणायचंय की ही वसुंधराय ज्ञानेश्वर महाराजांनी आता विश्वात्मके देवे ही केलेली प्रार्थना माझ्यासारख्या एका आध्यात्मिक प्रेरणा म्हणून ही प्रार्थना माझ्यासाठी श्री सावंत आहे त्यांनी पसायदानाचं अनुसरण करावं एवढंच मी म्हणेन आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या जाती धर्माच्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळे शोध लावलेले आहेत आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा घेत असलेलं इंजेक्शन हे कोणत्या जाती धर्माच्या माणसाने त्याचा शोध लावलाय त्याचा पेटेंट कोणाजवळ आहे हे न बघता आपण दवाखान्यामध्ये औषधी घेतो अनेक वस्तू आपल्याला वापरत असताना तिथे अनेकांची पाठ लागते साखर आपल्या चहाच्या कपात येते तर तिथे शंभरदा वेगवेगळ्या हमालांची पाठ लागते तेव्हा ती वस्तू आपल्या घरात येते तर एकंदरीत ये सहज अस्तित्व सहजीवन हा भारताच्या तत्वज्ञानाचा जो गाभा आहे त्या गाभ्याला तडा देणारं त्यांचं हे वक्तव्य आहे भाजपाचे ऑब्झर्वर एक भाजप आहे त्याच्यावर पण टिपू सुलतान झालंय काय जे पस्तीस वर्ष ऑब्झर्व्हर या मुखपत्राचे नव्हे तर त्या गॅझेटचे जे संपादक होते जे पुढे राज्यसभेचे सदस्यही झाले त्यांना भाजपाने पॉंडिचेरीचं राज्यपाल केलं अशांनी रिअल हिरो ऑफ इंडिया म्हणून जो गौरव टिपू सुलतानाचा केलेला आहे ते पुस्तक जे आहे हे भारतीय जनता पक्षाला मान्य आहे का आहे त्यांनी सांगावं ते ऑब्झर्व्हरची होळी करणार आहेत का त्या पुस्तकाची होळी करणार आहेत का सहा सोनेरी पानं सावरकरांनी पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांच्या सद्गुणांना विकृती म्हटलं होतं त्याची आपण होळी करणार आहे का हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात आणि यावर साधक बाधक स्वरूपाची चर्चा ही झाली पाहिजे एका हेल्दी सभ्य आणि प्रामाणिक आणि सत्यावर आधारित अशी चर्चा करून निश्चित स्वरूपामध्ये आपण इतिहासाकडून धडा घेतला पाहिजे अब्दुल सत्तार यांनी चक्रमंद्र गोमूत्र शिंपडण्याचा विरोध घाललाय हे महाराष्ट्रातला विचार विखारी विषारी जो प्रचार आहे कसे लोक या महाराष्ट्रामध्ये याचं हे अत्यंत बोलक स्वरूपाचं उदाहरण आहे आपण सर्वांनी गुन्हा गोविंदानी या देशात राहावं ही असणारी मूलभूत जी आपल्याकडून असणारी नागरिक म्हणून अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या ला तडा देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होत आहे मंत्रालयामध्ये अल्पसंख्यक संस्थांना पत्र अटक करण्यात आले अजित पवारने ते प्रकरण थांबवून ठेवलं या प्रकरणामध्ये दोषींवर ताबडतोब दो कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर बहुतेक हे सर्व काम झालेलं असावं राज्यात एवढे सगळे समस्या असताना या मुद्द्यावर एवढं वादंग पेटवण्याचं कारण महाराष्ट्रामध्ये दंगली घडून आणणे हा या मागचं कारण आहे नुकत्याच झालेल्या नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरसकट सर्व बॅनरवर पोस्टरवर जाहीर सभांच्या बॅनरवर तिथे टिपू सुलतान यांचा फोटो लावण्यात आला होता तेव्हा टिपू सुलतान त्यांना चालत होते आणि लगेच आठ दिवसात निवडणुका झाल्यानंतर हा वाद निर्माण करण्याचा अर्थ असा आहे की शिवजयंती पुढे आहे आणि त्या निमित्तानं गावागावामध्ये जातीय दंगली घडून आणणे आणि महाराष्ट्राच्या मूळ समस्यांपासून देशाच्या मूळ समस्यापासून लोकांचं लक्ष विचलित करणे हा भारतीय जनता पक्षाचा या मागचा असणारा हेतू आहे आमदार संजय गायकवाड यांनी तुमच्याबद्दल अपशब्द वापरले त्यांनी म्हटलं की तुम्ही ते पारांगत आहेत आणि वाघ्या मुरळीचा जो कला आहे ती त्यांच्याजवळ अवगत असल्यामुळे त्यांना अशा स्वरूपाचे अनेक जे वक्तव्य ते वारंवार करतात त्यांना सर्वच लोकांनी त्यांना वाचाळवी ही पदवी दिलेली आहे त्या अनुषंगाने ते त्यांचं काम करत असतात त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असं कुटुंब तातडीनी त्या परिवाराच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे आणि त्यांना मदत तिचा हात पुढे केला पाहिजे या संदर्भात आम्ही देखील काँग्रेस पक्ष म्हणून जरूर त्यांच्या परिवाराशी संपर्क साधू